नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका।
ठिकाणी अपक्ष आमदार बार्शीचे राजेंद्र राऊत, त्यांचे कुटुंबीय आणि सगळा मित्रपरिवार यांच्याबाबत सीबीआय, अँटी करप्शन, ईडी बीडी सगळीकडे मी तक्रार केली होती. मुंबई उच्च न्यायालयामध्ये याची दखल घेतली गेली आणि 23 जानेवारीला आणि आता 30 जुलैला यामध्ये गोपनीय इन्क्वायरी अँटी करप्शनने सुरू केलेली आहे त्यांची आणि त्यानंतर आता ओपन इन्क्वायरी कुंभार साहेब डीवायएसपी यांच्याकडे आहे आणि त्यांच्यावरती लवकरच 700 कोटीचा, त्यांचे 95 साली एक SD गाडी, 7 एकर जमीन असलेला माणूस या ठिकाणी हजारो कोटीची प्रॉपर्टी कशी कमवतो या पद्धतीनं सगळे त्यांचे ॲफिडेव्हिट आम्ही सादर केलेले आहेत, जे ते नाकारू शकत नाही. त्यांच्याबरोबर पैशाच्या ठिकाणी अपक्ष आमदार बार्शीचे राजेंद्र राऊत, त्यांचे कुटुंबीय आणि सगळा मित्रपरिवार यांच्याबाबत सीबीआय, अँटी करप्शन, ईडी बीडी सगळीकडे मी तक्रार केली होती. मुंबई उच्च न्यायालयामध्ये याची दखल घेतली गेली आणि 23 जानेवारीला आणि आता 30 जुलैला यामध्ये गोपनीय इन्क्वायरी अँटी करप्शनने सुरू केलेली आहे त्यांची आणि त्यानंतर आता ओपन इन्क्वायरी कुंभार साहेब डीवायएसपी यांच्याकडे आहे आणि त्यांच्यावरती लवकरच 700 कोटीचा, त्यांचे 95 साली एक SD गाडी, 7 एकर जमीन असलेला माणूस या ठिकाणी हजारो कोटीची प्रॉपर्टी कशी कमवतो या पद्धतीनं सगळे त्यांचे ॲफिडेव्हिट आम्ही सादर केलेले आहेत, जे ते नाकारू शकत नाही. त्यांच्याबरोबर पैशाचे केलेले व्यवहार लाखो करोडो रुपये साध्या माणसांनी पब्लिकने दिलेत, व्यापाऱ्यांनी दिलेत, ते मनी लॉन्ड्रिंग आहे, ते सुद्धा ईडी आणि इन्कम टॅक्सने त्याचा तपास करावा म्हणून आम्ही हे केलं. लवकरच त्यांच्या कुटुंबावर त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल आणि सगळी प्रॉपर्टी जप्त होऊन त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
जे आहे आणि तुमचे मित्र पक्षातील ते जवळचे सत्ताधारी आहेत राजेंद्र राऊत, त्यांच्यावर आरोप करत आहेत की तुम्हाला राजकीय दबाव किंवा वरिष्ठांकडून काही मार्गदर्शन वगैरे.
यामध्ये आपलं म्हणणं खरं आहे. दोन्ही समजा मी शिंदे गटामध्ये शिवसेनेमध्ये आहे, ते अपक्ष असले तरी भाजप पुरस्कृत आहेत, परंतु कुठल्याही माझ्या एकनाथ शिंदे साहेबांनी किंवा फडणवीस साहेबांनी यामध्ये कुठलीच दखल घेतलेली नाही, म्हणजे त्यांनी हे केलेलं नाही आणि जे काय असेल ते कायदा कायद्याचं काम करेल आणि या ठिकाणी गुन्हा गुन्हा हा गुन्हेगार गुन्हेगार आहे. यामुळे या ठिकाणी पक्षाचा विषय नाही आहे. हा या ठिकाणी त्यांनी केलेला, त्यांनी अवैध प्रॉपर्टी जी कमवलेली आहे, धाक दपटशा दहशत बिहार बार्शीचा करून टाकलेला आहे. 5000च्या पुढे तरुणांना गुन्ह्याच्या ह्याच्यामध्ये क्रॉस कंप्लेंट प्रत्येक ह्याच्यामध्ये आहे. आजही आम्हाला धमकी दिली जाते की तुमच्याबरोबर ऑडिओ व्हायरल करतो, तुमचे व्हिडिओ आणतो, बाई एखाद्या महिला भगिनीला पैसे देऊन त्या ठिकाणी आमच्या विरुद्ध तक्रार करायला होतो, अशा धमक्या दिले तरी त्याला न घाबरणार हे व्यक्तिमत्व आहे. आम्ही कुठल्या याला घाबरणार नाही आणि सदरक्षण आहे खलनिग्रहण आहे, सज्जनाचं रक्षण दुर्जनाचा विनाश हे आमचं ब्रीदवाक्य आहे.
भाजप हा देशभरात ईडीची किंवा सीबीआयची कारवाई करतात. तुम्ही भाजपच्या वरिष्ठांकडे काही पाठपुरावा केला का यांच्यावर ईडीची कारवाई व्हावी किंवा सीबीआयची कारवाई व्हावी असा पाठपुरावा केला का भाजपकडे तुम्ही एक मित्र पक्ष म्हणून?
आम्ही एकत्र पक्ष म्हणून पक्षाकडे ही कारवाई होत नाही. त्या त्या डिपार्टमेंट ईडी, सीबीआय, ईडी यांच्याकडे इन्कम टॅक्स कोड आहे, त्या त्या डिपार्टमेंटला आपण हे केलेलं आहे. आणि मला तुम्हाला जर म्हणजे कुणाला वाटत असेल की हे शिंदे सेना आणि फडणवीस साहेबाकडून मला काय दबाव किंवा मला काय बोललं जाईल, परंतु आजपर्यंत 2-3 वर्ष 2 वर्ष होत आली, मला कुठल्याही पुढाऱ्याने हे का करतो, हे करू नको असं म्हटलेलं नाही. कारण त्यांना सुद्धा माहिती आहे, त्यांच्याकडे सुद्धा पहिल्या सगळ्या काय म्हणतात ती माहिती आम्ही पोच केलेली आहे, विरोधी पक्ष नेत्याला केली, अध्यक्षांना केली, फडणवीस साहेबाकडे केली. त्यामुळे त्यांना यामध्ये काय आहे ते माहिती घेत असतात की चला मुद्दाम तर लागणार नाही ना कोणी मागे. पण जर तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या 95 सालामध्ये 500-700 कोटी जर प्रॉपर्टी तुमच्याकडे होत असेल त्याचं उत्तरच तुम्ही देऊ शकत नाही. इन्कम टॅक्स भरता किंवा शासनाला ते डिक्लेअर केला याचा अर्थ तसा होत नाही की प्रॉपर्टी पैसा कुठं आला ते दाखवावं लागणार.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज। धन्यवाद।